नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपण मुलांसाठी पौष्टिक अशी टिफिन रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवातीला मी या ठिकाणी तीन कांदे घेतलेले आहेत. मोठे असतील तर दोन घेतले तरी चालतील. त्यानंतर मध्यम आकाराचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. बस इतकंच आपल्याला ह्या भाजीसाठी लागणार आहे. तर सुरुवातीला इथे आपल्याला कांदा अगदी ओबडधोबड कट करून घ्यायचा आहे, कारण ही भाजी आपण टिफिनसाठी बनवत असताना आपल्याला झटपट अशी भाजी तयार करण्यासाठी कांदा टोमॅटो अशा प्रकारे आपल्याला कट करून तो अगदी चमचाभर तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवर मी कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये फक्त एक चमचा तेल घालायचा आहे. जो पोह्याचा चमचा असतो त्या चमचाने मी एक चमचा तेल घातलेला आहे. त्या तेलामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण छान असं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त रंग बदलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं नाही, तर अगदी हलका रंग बदलेपर्यंत मध्यम आचेवर हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं सॉफ्ट होण्यासाठी यावरती मी चिमूटभर मीठसुद्धा घातलेलं आहे. ही प्रोसेस केल्यामुळे सकाळी तुम्ही जर खूप घाईमध्ये असाल तर अशा प्रकारे कांदा टोमॅटो थोडासा परतून घेऊन त्याची प्युरी करून जेव्हा आपण भाजी बनवतो त्यावेळेस ती भाजी बनवताना आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही. पण कांदा टोमॅटो न वाटता तुम्ही मिक्सरला त्याची प्युरी करून ती भाजीसाठी वापरली तर ती प्युरी आपल्याला तेलामध्ये खूप छान अशी परतून घ्यावी लागते. तेल सुटेपर्यंत ती परतून घ्यावी लागते. आता कांदा टोमॅटो छान भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये इथे मी दहा ते बारा काजू घेतलेले आहे. काजू इथे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, असतील तर घालू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. त्यानंतर हा मसाला थंड झाल्यानंतर आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. याच कांदा टोमॅटोमध्ये मी काजूसुद्धा वाटून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला फाईन अशी प्युरी करून घ्यायची आहे. प्युरी तयार आहे. आता आपण फोडणी करूया. गॅसवरती त्याच कढईमध्ये तेल ठेवलं. तेल तापल्यानंतर यामध्ये तीन वेलची आणि एक चक्री फूल घातलेला आहे. आपण या ठिकाणी कोणताही पनीरचा मसाला किंवा गरम मसाला वापरणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीची भाजी बनवत असताना हिरवी वेलची त्याचबरोबर चक्रीफूल घालायचं, त्यामुळे भाजीचा फ्लेवर खूप छान येतो. गॅसची फ्लेम ऑन असेल तर लाल तिखट आणि धनेपूड हे तेलामध्ये करपू शकतं, त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि हे थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
आता गॅस ऑन करून यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. आताही आपण कांदा टोमॅटोची प्युरी थोडीशी परतून घेतल्यामुळे इथे आपल्याला खूप जास्त वेळ ही तेलामध्ये परतून घ्यायची गरज नाही किंवा तेल सुटेपर्यंत ती प्रोसेस आपल्याला इथे करायची गरज नाही. फक्त एक दहा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. त्यामुळे अशा प्रकारची कांदा टोमॅटोची प्युरी आदल्या दिवशी तुम्ही छान अशा रंगावर भाजून त्याची फाईन अशी प्युरी करून वाटून ठेवू शकता, कारण थंडीच्या दिवसामध्ये आता हे खराब होण्याचे चान्सेस नसतात. थंड वातावरण असल्यामुळे हे खराब होणार नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशीच्या भाजीची तयारी, टिफिनची तयारी तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा करून ठेवू शकता. तर या ठिकाणी मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता हे पाच मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटं फक्त एक वाफ येऊ द्यायची आहे. त्यापेक्षा जास्त वेळ इथे आपल्याला लागणार नाही. आणि या भाजीसाठी मी पनीर न तळता वापरणार आहे, त्यामुळे ते चवीला छान लागतं आणि मुलांनासुद्धा न तळताच पनीर खायला आवडतं, त्यामुळे इथे मी पनीर न तळताच घालणार आहे. तर इथे एक वाफ काढल्यानंतर आपण आता यामध्ये पनीर ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मुलांना आपण टिफिनमध्ये खूप तेलकट किंवा तेल सुटलेल्या भाज्या देऊ शकत नाही, कारण ते कधी कधी टिफिनमधून तेलसुद्धा बाहेर निघू शकतं. त्यासाठी इथे तुम्ही बघू शकता खूप कमी तेलामध्ये ही आपण पनीरची भाजी बनवलेली आहे. आता या भाजीचा फ्लेवर आणखीनच जास्त वाढवण्यासाठी इथे मी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी नक्की या भाजीसाठी आवर्जून घाला, कारण पनीरच्या भाजीला कसुरी मेथी घातल्यानंतर त्याची चव ही नेक्स्ट लेवल होते आणि हॉटेल रेस्टॉरंट्सच्या सुद्धा भाज्या यापुढे फिका पडतात. तर ही पद्धत नक्की वापरून बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण हॉटेल रेस्टॉरंटपेक्षा भारी याची चव झालेली आहे. तर अशी ही मी टिफिनसाठी पनीरची भाजी बनवलेली आहे. खूप जास्त तेलकट नाही किंवा यामध्ये कुठेही तुम्हाला तेल दिसणार नाही. तर अशा प्रकारे कमी तेलामध्ये चविष्ट अशी भाजी तयार आहे. आता ही भाजी थंड करून मी टिफिन बॉक्समध्ये भरून घेतलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. लंचसाठी मी ते भाजी आणि चपाती बनवलेली आहे. आता ब्रेकफास्टसाठी एक हेल्दी अशी रेसिपी बघणार आहोत. दोन काकडी साल काढून आलं खिसणीने खिसून घेतलेला आहे.
त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची लसणाची पेस्ट घालायची आहे, ठेचा घालायचा आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता कमी जास्त. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला फ्रेश अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा अख्खे जिरे घालायचे आहेत आणि एक मोठा बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. त्यामुळे या काकडी थालीपीठाची चव खूप छान येते यामध्ये कांदा घातल्यानंतर. आणि दोन चमचे तेल घालायचं आहे. आता यामध्ये काकडीचं खूप सारं पाणी आहे, त्यामुळे आपल्याला इथे एक्स्ट्रा पाणी घालायची सुद्धा गरज नाही. यामध्ये आपल्याला एकही थेंब पाणी घालायची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने काकडी किसल्यानंतर त्याला खूप सारं पाणी सुटलेलं आहे. आता त्यामध्येच हे मी पीठ अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही हळदसुद्धा घालू शकता, पण इथे मी हळद न घालताच हिरवी मिरची आणि काकडीचा रंग याचं कॉम्बिनेशन करून ही थालीपीठ बनवणार आहे. तर आता तुम्ही हे थालीपीठ एका कापडावरती सुती कापड घेऊन त्यावरती सुद्धा बनवू शकता किंवा अशा प्रकारे मी इथे बटर पेपर पोळीपाटावरती ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि एक छोटासा पिठाचा पेढा घेऊन अशा प्रकारे आपल्याला हाताला तेल लावून हे थोडं थोडं पसरवून घ्यायचं आहे. यानंतर दुसरी पद्धत म्हणजे अशा प्रकारे एक दुसरा बटर पेपर घ्यायचा आहे, त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तो बटर पेपर आपल्याला या पिठावरती ठेवायचा आहे आणि एका प्लेटने किंवा हाताच्या साहाय्याने असं आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. त्यामुळे हातालाही पीठ लागणार नाही आणि अगदी सहज थालीपीठ पेपरपासून सुद्धा वेगळे होतात. आता हे थालीपीठ तयार आहे. गॅसवर मी लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा पण गरम झालेला आहे. आता यावरती आपण हे थालीपीठ घालून घेऊया. तर अशा पद्धतीने मी पेपरसहित हे थालीपीठ तव्यावरती घातलेलं आहे आणि अलगद आपल्याला हा पेपर काढून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी सावकाश हा पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यामुळे सुती कापड नसेल तरी अशा पद्धतीने हे थालीपीठ तुम्ही करू शकता. आता हे थालीपीठ आपल्याला थोडंसं तेल लावून किंवा तूप लावून छान असं दोन्ही बाजूने छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता एक अर्ध्या मिनिटानंतर थालीपीठ पलटवून घेऊया. तर अशा प्रकारे यावरती मी थोडेसे चिली फ्लेक्स लावले होते, त्यामुळे ते थालीपीठ दिसायला सुद्धा खूप छान दिसते. तर या ठिकाणी मी हे थालीपीठ तूप लावून छान असं तांबूस रंग येईपर्यंत शेकून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकता, एक दीड ते दोन मिनिटं हे थालीपीठ भाजून घेण्यासाठी लागतात. आता हे छान अशा तांबूस रंगावर भाजलेलं आहे. आता हे थालीपीठ आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता या ठिकाणी लंच आणि ब्रेकफास्टसाठी माझ्या दोन्ही रेसिपी तयार आहेत आणि मी टिफिन बॉक्ससुद्धा पॅक केलेला आहे. तर अशा प्रकारचा हा थंडीच्या दिवसातला मुलांसाठी खास टिफिन बॉक्स तयार आहे.
तर आजची टिफिन बॉक्स रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.